राम राम मित्रांनो, माझ्या यूट्यूब चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. तर तुम्हाला सांगतो मी, जेटा कोंब मोडल्यावर काय होतंय, त्याचा इफेक्ट इफेक्ट म्हणजे ते जे जेटा कोंब मोडल्यानंतर ते चांगलं असतं, कशामुळे ते सांगतो तुम्हाला मी, दाखवतो आता. आपण ह्याचा जेटा कोंब मोडला होता, ह्याचा जेटा कोंब मोडला होता, ह्याचा हे हे काही मोडलेलं आहे. तर जेटा जेटा कोंब मोडलं ना तर फुटवा सर्व काही समान येतो, समान म्हणजे समध्या ऊसाची जेवढा फुटवा झाला तेवढं समान वर वाढ होती, म्हणून ह्याचा जेटाकोंब मी काढलेला होता. म्हणून जेटाकोंबचं हेच वैशिष्ट्य आहे की जेटाकोंब काढल्यावर जे सर्व फुटवा खालून येणार असतो ते समानच वर येतो. तर ह्याचा ह्या तुकड्यातला मी जेटाकोंब काढला होता, तुम्हाला व्हिडिओ पण टाकलेला होता. तर बघा स बघा जेटाकोंब काढल्यावर सर्व समान असं ऊस दिसतो, म्हणजे फुटवा बऱ्या प्रमाणात चांगल्या प्रमाणात उंच उंचीला उंचीला वाढतो चांगल्या प्रमाणात. म्हणून जेटाकोंब काढायचाच असतो. जर तुम्ही लागण केली आणि एकच वर आलं आणि एक जर कोंब वर आलं आणि फुटवा जर त्याला नसला तर काढू नका, कारण ते जर तसं जर काढलं तर मग काहीच राहणार नाही, काही येणार बी नाही. त्यामुळं फुटवा खालनं एक दोन कोंब निघाले तरच जेटा कोंब काढा, नाहीतर काढू नका. ज्यावेळेस फुटवा होईल त्यावेळेसच काढा, नाहीतर काढू नका. आता मी माझा सर्व फुटवा झालेला आहे. हो का, दुसरा एक दोन एक दोन तीन चार पाच सहा सहा ह्याला खालनं फुटवे आणि हे तीन किती झाले, असे तऱ्हेनं फुटवा आलेला आपला ऊसाला. हो का, ऊस कसा आहे तुम्ही सांगा मला. ही समजा फुटवा करत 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 चाललेला आहे बरं का, म्हणून ह्याचं मी हाणलेलं आहे, ह्याचा जेटाकोंब काढला आहे मी. तर जेटाकोंब जेटाकोंब नाही काढल्यावर काय होतं सांगू का. आता ही एक आता ही समजा आपला जेटाकोंब आहे, ही जेटाकोंब आणि बाकी समजे बारीक असते ती, मग जेटाकोंब वर जातो आणि ती बारीक जी असते ती ते हळूहळू येणार, ही एकच वर पळतं एकटं, समान दिसत नाही. त्यामुळं जेटाकोंब काढला की सर्व समान वरी पळते ऊस, त्यामुळं समान दिसतं, ऊस बी चांगला येतो. म्हणून ही जेटाकोंब काढलेलं होतं. तुम्हाला दाखवतो जेटाकोंब काढलेलं अजून ढिगारीत असते ती, मी उचलले नाही अजून, कारण काय ढिगारी अजून उचलले नाही, आज उचलून टाका म्हणलं म्हणून आलो होतो रानात बी. हो का, एक दोन बघा तसंच ठेवलं मी, उचललं नाही तुम्हाला दाखवण्यासाठी, कारण कसा इफेक्ट पडतोय का नाही ती सर्वांना माहिती पडावं म्हणून मी का ढिगारे उचलले नाही, तसंच ठेवलं ते. तर बघा हो का, तर चांगला बऱ्यापैकी मी पण मी पहिलं काढले नव्हते, आताच काढले ते. पहिलं मी पण काढले नव्हते, आताच काढले ते. आता मी पण सुरुवात केली काढायला, म्हणलं बघू तर व्हिडिओ बघतो दुसऱ्यांची मी पण, आणि ती जेटा कॉम काढले चांगलं असते म्हणून मी पण एक तुकड्यातलं काढून बघावं म्हणलं, म्हणून काढलो. तर बऱ्यापैकी छानपैकी हे दिसतोय म्हणून जेटा कॉम काढलेलं बरंच आहे. बाकीच्यातले नाही काढले मी, ह्याच्या एक तुकड्यातलं काढून बघावं म्हणलं पहिलं. तर व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब, चांगली कमेंट करा आपल्या शेतकरी मित्राला, एवढंच सांगणं आहे. तर बघा काय नाही, आज औषध मारून बी झाले, औषध मारून झालं, बाया होत्या खुरपून बी झाले. आता काय नाही, रान थोडं ऑप्शन आहे, मोटर चालू करायची काय अजून गरज पडत नाही, गरज पडल्यावर बघू.